सलग 2 वर्ष अपुऱ्या पावसामुळे आणि बदलत्या हवामानाचा परिणाम म्हणून परभणी जिल्ह्यात सध्या हुमणी अळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला आहे. यावर्षी जिल्ह्यात 50%पेक्षाही कमी पाऊस झाला आहे. त्यातून अनेक ठिकाणी खरीपाचं पीक हातचं गेलं आहे. त्यातच आता हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. हलक्या जमिनी आणि कमी पावसाच्या प्रदेशात ही अळी जास्त आढळते. या अळीची भुंगावस्था 2 ते 3 किलोमीटरपर्यंत उडत असल्यामुळे या अळीचा प्रसार वेगानं होतो. ही अळी जमिनीलगत असते, त्यामुळे ती पिकांची मुळं फस्त करते. परिणामी उभे पीक वाळून जातं. सध्या जिल्ह्यात खरीपातील सोयाबीन, भुईमूग, ऊस, भात आणि भाजीपाला पिकावर ही अळी दिसून येते. या अळीवर नियंत्रण मिळवणं अवघड असून याचा फटका रब्बी पिकालाही बसू शकतो. यासाठी शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठाच्या सल्ल्यानुसार सामूहिक प्रयत्न करावेत असं विद्यापीठातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
मराठवाड्यातील शेतकऱ्यासाठी हुमणी हे नावाचं नवीन संकट येत आहे आणि त्या अनुषंगानं जर आत्ता बघितलं तर साधारणपणे 2-3 वर्षापासून हा प्रादुर्भाव सुरू आहे. परंतु यावर्षी पाणी देखील कमी झालं आणि सप्तमीच्या म्हणजे गणेश चतुर्थीच्या नंतर जे पाणी पडलं त्यानंतर या अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना दिसून येत आहे. दाणेदार कीटकनाशक आपण पेरणीसोबत बियासोबत पेरावं. त्याचबरोबर जमिनीमध्ये ओल असणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचबरोबर जे काही ऊस वगैरे पिकं आहेत, नगदी पिकं, तर अशा ऊसाच्या ठिकाणी आपण नवीन कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये 40% फिप्रोनिल आणि 40% इमिडाक्लोप्रिड असं संयुक्त कीटकनाशक आहे. या कीटकनाशक 10 लिटर पाण्यामध्ये 4 ग्राम या प्रमाणात करून याला जमिनीमध्ये आळवणी करणं गरजेचं आहे.
यंदा.